प्लेट 500 रुपये.
हा बघ मित्रांनो, खेकड्याने फोडला हात त्याचा,
गेलेला तू भाऊच्या रेकॉर्डिंगला
नाही, व्हिडिओ बघ, व्हिडिओ
मजबूत चावला.
व्हिडिओ हा
मळीला ह्या भेटायचं रे.
चावला की
हा रक्त आलं.
500 रुपये ना, 1000.
ही आमच्या ब्लॉगरची चड्डी पकडली खेकड्याने.
बघ बघ बघ, अरे काय खरोखर पकडला.
अरे सोड,
अरे काय सोड घंटे माझी फाटेल. आई झाडा सोड. अरे बघ कसला काढला ना चौकर बाहेर.
फाडला ना ना की.
हं?
हा हे बघ त्याचा पाय बाहेर काढू व्हिडिओ तो, त्याचा व्हिडिओ करू व्यवस्थित, पण खेकडा टाकू दे. व्हिडिओ कुठं पण दाखवतोस तू,
थांब जरा.
त्याचा व्हिडिओ कुठे दाखवतोस मी याला. नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आम्ही आता चालू आहोत पुन्हा नदीवरती. आज जरा कमी आहेत आपल्यासोबत मित्र, कारण अर्धे गेलेत मुंबईला. तर आज आपण मासेसुद्धा पकडणार आहोत आणि खेकडेसुद्धा. तर चला आता नदीमध्ये जाऊया. तिथेच जायचं आहे आपण, जे अगोदरचा खेकड्यांचा जो व्हिडिओ बनवला आहे आतासुद्धा तिथेच जायचं आहे. चला बघू आज आपल्याला किती भेटतात काय, कारण उद्या सकाळी मुंबईला जायचं आहे, त्यामुळे आजचाच दिवस आहे आपल्याकडे. त्यामुळे आम्ही चाललो नदीवरती आता.
तुझी बॅटरी नव्हती वाटतं.
होती माझ्याकडे होती, मी तिकडे ते वांदीसाठी मरत होतो ना.
आपण मित्रांनो आता ना
कुठं ती खाली वाण नव्हती.
किती जण आहेत रे आपण? 5 जण आहेत ना?
ती 5 वाजता तरी पकडली असती का?
5 जण आहेत आम्ही.
जर तुमच्यातला कोण चांगला बॅटरी मारणार असला ना,
हा, हा पुढे अक्षय सर्वांच्या मासे पकडणारे मागे, अक्षय सर्वांच्या पुढे आमच्या.
तुम्ही गेला पण सर्व गेलेले नाही.
कायला?
काल पण खेकड्याच गेल्या असा आज
अरे हे पण नाही पाहिजे तिकडं, जास्त गडबड नाही करायची.
नाही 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 ते ना
ही अक्षय तू रप्पारा पुढे
खेकडा भेटला आपल्याला.
त्यांना ताकद नाही.
अरे बिंदास हात घालतो,
आता
आपला मासे सुद्धा बघायचे आणि खेकडे सुद्धा.
जरी पकडत नाही जमलं ना बिंदास हात घालतो.
एका तुला काय करायचं हे
त्यांना
हे 2 हाताने पकड.
सगळं झालं पिशवी.
ताकद नाही असती.
हा हिला असं नाही पकडायची.
अर्जुन पण अर्जुन ना
दोन आहेत माझे, एका त्यात कॅमेरा आहे.
आर्यनकडे दे ना पिशवी, तू का घेऊन आहेस मग?
तो मोठा पकडला ना
हा.
हे आर्यन पिशवी घे.
अरे पुढे पिशवी पकड.
हा अरे माझ्याकडे हे आहे म्हणून अक्षयला.
पकड ना बबलू दा. अक्षय तू
ब्लॉक कर.
पिशवीवाला पुढे या.
पुढे येऊ.
हे जा अक्षय जा पिशवी.
माशांची माझ्याकडे पिशवी.
अक्षय अक्षय तू पुढे काढ व्हिडिओ, बबलू दा आता थांबेल तेव्हा.
खेकडा आर्यन,
पण मी पडाय माझ्या पाय,
तू कशा पडतोस?
अरे पायाला लागलं.
अक्षय कसला बोलतो आणि काय
व डुकरं केवढा आहे.
नंतर बोलू.
खाणार आहेत का डोकरू? नको मारू, कोणा खाणार नाहीत.
काय
उडाला तो.
मारलाच मेलं वाटतं.
काय
उडाला, माझ्याच पायास लागून गेला.
कोण डुकरू की डुकरू मोठा मळी होता रे.
मळी होता.
या साईडला चालला तो.
दगडाच होता चांगला ना रे, बसून गेलेला. मला साहेबनी फोन केला म्हणलो अजून तरी.
तुला झाला ना, आर्यनला लावला फोन.
हां.
यांना थोडा वेळ.
अक्षय पुढे, अक्षय खेकडा गेला तू
डेंगाच झाला काय बाबा?
पकडला,
नाही, डेंगा जवळ
डेंगा तुटला.
मग असेल इथे.
मित्रांनो खेकड्याचा डेंगा तुटला. नाही भेटला? भेटला भेटला.
दुसरं
दुसरा आहे काय मित्रांनो?
जा पुढे.
हा दुसरा खेकडा पिशवीत टाका.
बॅग पाहिजे.
घे चल,
पण डेंगा डेंगा टाकायचा ना.
एक काम कर आर्यन.
हा.
मित्रांनो मासा भेटलाय आपल्याला.
मलिया
अच्छा टाक डायरेक्ट, हात लावला तर परत मोबाईलला लागेल होय ना?
म्हणजे तुला मोबाईल हात पण नाही लावायचा
हां माशाला हात लावला तर मोबाईलला वाशेल ना उद्यापर्यंत.
हे काय केलं तुला?
वरती तिकडे तिकडे भेटेल बघ भरपूर. हां आर्यन पकडणार आहे.
ट्राय करा.
ती बघ काय गेले.
गेली बन. हां ती बघ ती बघ, मार आर्यन डाय मार. अरे पाणी जास्त आहे, तू काय
मग कुठे
एवढा बुडशील.
पकडणार? घंटा पकडशील.
ते दिसतच नाही आता.
पळाली ती.
झाली गायबच झाली.
एक पुढं दाखवतात.
कुठे मोठी होती की बारकी होती?
बारकी होती पण गेली.
अरे ये,
आर्यन घंटा पकडणार आहेस, पकड नाही घालवील तो.
हे नाही पकडतो.
अरे अरे ये, शिकणार कधी?
एवढी बारकी पकडतोय?
आर्यनला धरायची होती.
अरे धर.
<laughs>
अक्षाला दे, हिची पण ट्रेनिंग दे बबलू दा.
याचं लक्ष पकड दे बघ.
हे अक्षाचं
असा हाडार एक हात टाकायचा, पकडायचा आणि पिशवीत टाकायची.
सांगता सांगता सोडलं.
हे बघ
अक्षा पण नाही धरत.
हा बा, मी नाही पकडत, मी कधी खेकडा पकडलंच नाही.
पकड मग आता पकड.
जाऊ दे ते. अरे होईल तिथे जेवढं ते काय.
मित्रांनो, प्रवीण त्या साईडला आहे नदीच्या आणि आम्ही या बाजूने चालतोय, कारण मध्ये पाणी जरा जास्त आहे, भिजायला होईल असं.
आता किती वेळ लागणार आहे?
माझे
तो बघ केवढा मारला नाही तो. मळी आहे की काय?
मळीच ना.
ये देखो मळी मासा.
आईला मी भिजलो पूर्ण त्या बबलूदाच्या नादात आहे ना.
मधी खाई येत पण काहीतरी परत पकडतोय.
आई भिजलो.
रूप केवढा बघ खेकडा भेटला.
बरं, माझ्याकडे खेकड्याची परवा पिशवी दिला.
दे मोबाईल दे, दे असं चालू करून दे असं.
चालू ना, पॉज केलं फक्त.
तू बनवून नाही घेऊन जाणार आहे ना?
आता मारले त्याच्या आतडं खातील बघी.
म्हणजे बनवायचंच लागतं.
बनवायच लागणार आहेत.
टाक टाक टाक, शांत आहेत तोपर्यंत.
बनवलास ना की टेन्शन नाही तुला.
हा मग कसं पण जाऊन दे. तुला सांगत होता, सांगत होता की
हॅलो.
हा
हा, मला नाही काम बघितलं नाही. काम नंतर बघितलं.
चालू केलास ना?
कॉलेजमध्ये सेंटर कॉलेजमध्ये आम्हाला सेंटर एवढं फालतू होतं ना, कोणालाही दाखवू शकतो एवढं.
नाही केलं, पॉज कर.
काय घंटा दिसलाच नाही खेकडा कुठं तुम्हाला.
शिक्षक आहे एकदम चांगले होते.
प्रत्येक पेपरला सर्वांना ऑब्जेक्टिव्ह दाखवलेले, प्रत्येक पेपरला
पोटली आणि खेकड्यांची पोटली.
आम्हाला तो ऑब्जेक्टिव्ह सोडून नवीन दुसरा पण प्रश्न आणून देतात.
ऑब्जेक्टिव्ह मी कधीच नाही करून जायचो. आन्सर केले की ऑब्जेक्टिव्ह होऊन जायचं.
हे काय चालूच आहे.
जे एकदम पास होणार नाहीत ना, 40 मार्काचा सगळ्यांना देतात.
मासा.
खेकडा आहे, मासं दिसतच नाही तर काय.
अक्षय, अक्षय जा लवकर.
ही घे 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 लावड्या.
अरे अक्षय घे ना, पिरवी आहे.
अक्षय, अरे तो कॅमेरा चालू ठेवतो.
नाही बाजूला हे केला नाही, बंद केलं नाही.
पॉज कर बोलतो.
तुझं आपल्या वांबीचं ठिकाण.
बघ तुझं नवा आंबीसाठी बघ.
थांब आहे.
काय नाही रे, मोठा नाही. बघ त्या घबीतने बिबीतने असलं तर काढ बाहेर.
हो ससा भेटला ससा.
ससा भेटला ससा. अक्षय बोलतो खरं.
घे आर्यन घे.
ठीक आहे.
टाकू नको, दिसायचा नाही. इथे पिशवी दे मेलास.
काय करतो तो?
मला बेरे काढत.
तर काय करतोय त्याचं त्याला माहीत.
हा अक्षय ते आला अक्षय ते प्रॉपर आला.
हा हे घे.
अक्षय बोल.
बॉलिंग म्हणतो.
बोल रे, बोलायचं. ए किरवीवाला.
दे बाबा मोबाईल.
अरे आय तुझे रे, तुम्ही मोबाईल घरात ठेवून यावा रे.
हॅलो हॅलो, हा मासे पकडायला आलो इथं घेऊन जायला तिकडे.
मासा आता एका दोन
हम्म.
हे बघ.
हा मी साहिल प्रवीण दादा, मी
खेकडा आहे.
हा खेकडेवाला.
साहिल प्रवीण दादा, अक्षय आणि बबलू दादा.
हा तिथेच थांबलो मी.
हा खेकडा आहे.
खेकडा आहे.
हा 10 भेटलो बोलतो. हा
हा बघ.
मोठा आहे.
हा हा चला. कुठं?
हो हो हो.
हे बघ आता आवनीत भेटायला लागलं.
टॉर्चवर बघ किती मासे आल्या त्या.
थांब हो वर आला एक.
ठोकू हा हो. ठोकू तसं नाही, तसं नाही. थोडा
मग तेच तसंच करत होतो आणि मग खाली पकडत होतो, भुतडा पकडत होतो इथं.
इथं
आतमध्ये पिशवी त्याच्यात घुसला, मग घुसला मग आतमध्ये. अरे सुटला की
पुढे आले ना, पुढे आले.
ते कुठे दिसतंय का बघा.
घरीच जात होतो काढायला
मग तो आतमध्ये घुसला. आता आता पण विचारलं होतं, गणपती आला होता का? अरे आहेत काय रे जुनी कोण? बोलला आहेत तशी दोन दोघं तिघं.
मित्रांनो, खूप वेळानंतर आम्हाला खेकडा भेटलाय, पण
ते तुझ्या नानानं लावला नाही ना तिथं.
सक्सेस भेटू दे. अरे पाणी हलवलास, तुम्हीच पाणी हलवलात.
गेली बघितलं. ठीक आहे, काय बघतो तू या दगडा
ती पण त्या दगडाखाली गेले, दिसली?
ना मार
नको मारू नको, ती बघ त्या दगडाखाली.
थांब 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 थांब, तिकडे
हा बाहेर पडणार तशी गेला असतं, अजून आतमध्ये जाणार. ती बघ बाहेर आले.
परत तसंच पुढे खाली.
कोणाकडे आहे खेकडा पिशवी?
अक्षू
जर पकड.
तू व्हिडिओ नाही चालू तुझा?
मी कुठे व्हिडिओ चालू केलाय बघतोस ना. पिशवी पकडून टाकतो.
हे हो बारक्यांचा ना रस्ता आहे ना, तो होतो ना, तो मोठ्यांचा होत नाही.
तो मोठा डेंगाच लागला हातात. हा मोठा डेंगाच लागला हातात. माझ्या पिशवीतनं पण डेंगा काढून पडतो.
साहिल थांबवतो.
अक्षय ब्लॉगर बनणार आता हळूहळू.
पकडलं.
त्याला बॅन करून टाका.
बॅनच खेकडा
बोला.
तो एक नाचणार एक फेमस झालाय बघ इंस्टाला.
अरे लय येत असं,
आता येड्यासारखा नाचतो बघ,
पण फेमस होतात. अक्षय सांगतो तू नाचू नकोस, पण तू बोल व्हिडिओ,
कॉमेडी करून बोलायचं रे.
बोलतच नाही तू, कॉमेडीच करतो.
तू नाचू नकोस, नाचलास तर मासं नाही भेटायचं.
नाही त्याला बारकं वर आला.
एकदम होता प्रश्न मोठा.
मारायचा.
ब्लॉगर आमचा शिव्या घालतोय.
ते बोलू ना, मी पण बोललो पप्पा फोन करतो त्याच्यासाठी घालवला.
अरे पण तो मजा येते.
आयकॉनिक.
हे आमच्या ब्लॉगरची चड्डी पकडली खेकड्याने.
बघ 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 अरे काय खरोखर पकडला.
अरे सोड,
अरे काय सोड घंटे माझी फाटेल. आई झाड सोड. अरे बघ कसला काढला ना चौकर बाहेर.
फाडला दे ना की. हा हे बघ त्याचा पाय बाहेर आला त्याचा.
अक्षय हाताने
आता अशी पकडायला लागेल. काय गोलवलून
नशीब अशी पकडली नव्हतीस पुढे.
नाचायला लागला असं मग पाण्यात पाण्यात झोपून जायला लागला असं.
हे हळू हळू हळू
पाय पाय वाकडा टाकला, पाय वाकडा टाकला,
मग एका पायावर
पाय वाकडा टाकला, पडणार नाही तो काय.
धडपडत आला असतं पुढे.
दगडी खालीच आहे ह्या.
दगडी खाली गेलाय.
ना तो वर्षात वगैरे असं असतं आपला,
इथं पॉइंट मारलास तिथं.
ह्यात ना
ना तर पिकनिक बिकनिक गेली तर.
ह्या ह्या ह्या
ह्या अरे दगड पोकळ आहे बघ,
हा.
सगळीकडे तापून बघ. नाही ना?
पोकळ ते नव्हतं हा. जायचं मस्त एक पॅक मारा.
हां भेटला ना रे?
नवीन काय सोडतोय
एक पिशवी
अच्छा बोल मळी बोल काय बोल
व्यवस्थित टाका. तुला केवढा बघ होता तो चांगला.
काय बोल ना. मळिया मळिया
काय भेटला?
मळिया
मळी मासा
अमर्या.
मळिया अक्षा बोल.
हे थांब अक्षय, पुढे जाऊ नको.
या साईडला
खेकडं पण असतात आणि मासं पण असते इकडे.
वांबी बिंबी पण त्या दिवशी इकडे बघितली.
कोणी आपल्याला कुठं वाम दिसला तेव्हा काय माहित कोणी काय.
मुंबईला वाम बघितलीच नाही मी कधी वाटतं. बघितली असेल मी. आम्ही वाम
अरे वाम
व्हिडिओ बघितली भाऊच्या व्हिडिओ
हा असतात. आम्ही भाऊच्या धक्क्यावर गेलेलो ना, गर्दी खूप.
तेवढे स्वस्त वाटलं.
हा मग तेच जर तू इथे घेतले
अरे हा रे खेकडा घे.
घे लवकर.
कुठे गेला?
तेच आहे ना साईल.
अरे तेच आम्ही इथं डोंबिवलीत जाऊन घेतलेलं तिथं 500 रुपयाला 2 पापलेट.
हा चावला तो बघ, कोणी टाकलास तू? टाकलाच बघ कुठं. हा सूर्य फोडला
अरे मग मागा 500-500 रुपयाला खायला
ते भाऊच्या धक्क्याला बघितलं 12 पापलेट 500 रुपये.
नाही, थांब दिसतच नाही ह्याच्यात. हा हे बघ मित्रांनो, खेकड्याने फोडला हात त्याचा,
गेलेला तू भाऊच्या धक्क्यावर गेला व्हिडिओ मध्ये.
नाही व्हिडिओ बघितला
हा
मजबूत चावला.
ना.
मळीला ह्या धरायचा रे.
चावला की
हा रक्त आलं, एवढा चावला.
500 रुपये ना 1000 रुपये वाट
परत एक खेकडा. हे घे तो घे अक्षय.
अक्षाचा अक्षय मोबाईल
ते आर्यनकडे त्याने
बंद कर अक्षाचा मोबाईल.
पकडलास दे.
चावला म्हणून फोडायचा नसतो कधी तुम्ही.
एक चावला, दुसरा नाही चावला.
लावला ना
हम्म.
डबली
खेकडाच असणार, मोठा असेल.
बॅटरी दाखवून दाखवून हे पळू नको, मला पकडा नको. हे धर.
आहे ना तिथं.
मला दिसलेलाच नाही अजून.
जरे गोडे मोबाईल.
व्हिडिओ चालूच नाही केलेला.
बंदच होता व्हिडिओ.
मी नाही केला होता, मी आता पॉज केला आणि पकडला
मग खेकडा दाखवाय नको पिशवी टाकता.
तो बा मग ह्याच्या हातात मोबाईल द्यायला लागतो ना म्हणून.
बॅटरी भारी नाही बरोबर. बॅटरी नको कोण बोलत होतो ना तशीच नाही म्हणून.
ती आली, ती बाई इथे बॅटरी मार बरोबर. नाही इकडे पुढे आली, पुढे आली इकडे. नाही रे, इकडे आली.
मोठी होती.
हा मोठी आहे, वांब होती. चुकवलास त्याने, टर्न मारला ना त्यानं. अबू केवढा आहे तो खेकडा. व्यवस्थित हा. ए मोबाईल ठेवा अक्षय त्याच्याकडे, ते आर्यनकडे आणि त्याच्यात टाक. आर्यन काढ व्हिडिओ तो, त्याचा व्हिडिओ करू व्यवस्थित, पण खेकडा टाकू दे. व्हिडिओ कुठं पण दाखवतोस तू?
थांब पाहून दे, थांब जरा असं.
त्याचा व्हिडिओ कुठं दाखवतोस मला?
आपण काय घालवला, चार घालवला नसता माझ्या आता म्हणूनच माझी तिकीट घालवला नसता.
त्याचा व्हिडिओ बघ कुठं दाखवतोस आर्यन, कुठं पकडलायस?
बंद केला नाही ना?
चालू आहे सांगतो तरी पण.
नाही चालू आहे.
वांब दिसते का कुठं? इकडं चालू होती ती. तर
त्या पूर्ण झाड त्या पिशवीच्या असेल एखादा.
हो मित्रांनो, एवढे भेटले खेकडे आपल्याला, आजचे खेकडे.
खायला पण तूच बांधेल.
हा पण उद्या ना.
अंक्या पण बांधता.